कामरगावमध्ये पारधी समाजातील महिलेचे घर जाळून टाकले, आरोपीवर गुन्हा नोंदवण्यास तालुका पोलिसांची टाळाटाळ. कामरगाव परिसरात पारधी समाजातील महिलेच्या झोपडी सदृश्य घराला आग लावून जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मात्र या गंभीर प्रकारात तालुका पोलीस स्टेशनकडून गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप तक्रारदार सौ सावित्री प्रल्हाद पवार यांनी केला आहे. घटना दिनांक एक जून दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार गावातील काही व्यक्तींनी एकत्र येऊन कट कारस्थान रचून त्यांच्या घराला आग लावली. या आगीत घरातील कपडे, कागदपत्रे, फर्निचर, धान्य, दीड तोळे सोने, भांडी इत्यादी सर्व साहित्य जळून खाक झाले. माझा अपंग मुलगा वाचला असून कुटुंबातील सदस्यांचे प्राणही थोडक्यात वाचले. तक्रारीतील आरोपींची नावे खालीलप्रमाणे: तुकाराम गुरुजी कातोरे, सरपंच कामरगाव; गोरख कातोरे, गुड्डू उर्फ तुकाराम कातोरे, तुकाराम गुरुजी कातोरे यांचा मुलगा संदीप ढवळे, हॉटेल यश कामरगाव रोडवरील हॉटेल, ग्रामपंचायतचे इतर सदस्य, अज्ञात आरोपीवरील सर्व आरोपी राहणार मुक्काम पोस्ट कामरगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. जातीवाचक शिवीगाळ आणि जीव घेण्याच्या धमक्या तक्रारदारांचा गंभीर आरोप. सौ सावित्री पवार या अनुसूचित जमातीतील फासे पारधी असून त्यांना शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ मिळाला आहे. परंतु गावातील काही उच्चवर्गीय व्यक्ती त्यांना सतत जातीय द्वेषातून त्रास देत असल्याचे त्यांनी सांगितले. तक्रारदारांनी आरोप केला की आरोपी वारंवार "तू पारधी, तुम्हाला गावात राहू देणार नाही" अशा वंशद्वेषी शिवीगाळ करत आणि "तुझं घर जाळलं, आता तुझं कुटुंब संपवू" अशा जीवघेण्या धमक्या देतात. तक्रारी असूनही पोलिसांची निष्क्रियता. घटना झाल्यानंतर तक्रारदारांनी गावातील पदाधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी तसेच तालुका पोलीस स्टेशन येथे अनेक वेळा तक्रारी दिल्या, पण आरोपी प्रभावशाली असल्याने पोलीस गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. तक्रारदारांनी घटनास्थळाचे पंचनामे, फोटो, व्हिडिओ, जखमींचे फोटो आणि अन्य सर्व पुरावे पोलिसांना दिले असूनही आजपर्यंत कुठलीही ठोस कारवाई न झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन. तालुका पोलिसांकडून कोणतीही दखल न घेतल्याने सौ पवार यांनी आता जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण अहिल्यानगर यांच्याकडे तक्रार दाखल करून अत्याचार प्रतिबंधक कायदा, आगजनी, मारहाण, धमकी व मालमत्ता नाश या कलमानुसार तत्काळ गुन्हा नोंदवण्याची मागणी केली आहे.
जितेंद्र भोसले, मी राहणार कामरगाव, अं, विठ्ठलवाडी रोड. तर अं, काही गाव गुंडांनी दोन हजार तेवीस मध्ये माझं घर जाळलं, माझं माझ्या भावाचं घर जाळलं, आम्हाला हाणामार केली आणि त्याच्यानंतर परत त्यांनी सगळ्या गावगुंडांनी मिळून सगळे जिथली तिथं दाबादाबी केली. मी तीन वर्ष हाणामार झाली होती, त्याच्यामुळे मला गोळ्या घालायची धमकी होती.
गुड्ड्या अं, तुकाराम कातुरे, तुकाराम अं, कातुरे, गोरख दिलीप कातुरे आणि अजून काही जे आहेत त्यांच्या अं, बिनवळखी व्यक्ती आहेत ते, म्हणजे ते पण भरपूर दीडशे दोनशे लोक आहेत त्याच्यात सगळे. त्यांनी जाऊन रात्री आठ वाजता जाऊन सगळ्या घराचा जाळपोळ केला. त्यात माझा मुलगा अपंग आहे. माझा मुलगा जळून मेला असता, पण माझा मुलगा धाडीस करून कसा बसा बाहेर पळाला आणि घरातलं आता काही सुद्धा नाही राहिलं. तीन वर्षापासून मी भटक इकडे तिकडे भटकते. मी यांच्याकडं पोलीस ठाण्यांकडे तक्रार करायला आले, यांनी यांनी काय माझा तक्रार गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि मला न्याय पाहिजे. हा न्यायासाठी मी सगळ्यांना, एस पी साहेबांना, वरिष्ठ साहेबांना, सगळ्यांना मी विनंती करून सांगते की माझी दखल घेऊन मला न्याय मिळवून द्यावा. याची सगळी पूर्ण चौकशी झाली पाहिजे.